रायगड जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा रानवडी बुद्रुक येथील पदवीधर शिक्षक श्री.सोपान रामचंद्र चांदे यांना नुकताच आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या सेवेची सुरुवात 1994 रोजी शिक्षक पेशामध्ये झाली. तसंच पदवीधर पदावर 2009मध्ये त्यांची नियुक्ती झाली. श्री.सोपान चांदे यांनी 2001मध्ये अखिल पोलादपूर प्राथमिक शिक्षक संघाचं तालुक्याचं अध्यक्षपद भूषवलं होतं. त्यानंतर त्यांना 2011मध्ये अखिल रायगड प्राथमिक शिक्षक संघाच्या सरचिटणीसपदी त्यांची नेमणूक झाली. तसंच 2016मध्ये जिल्हाध्यक्षपदावर बिनविरोध निवड झाली आणि आजपर्यंत ते जिल्हा संघाच्या अध्यक्षपदावर कार्यरत आहेत. त्यानंतर रायगड जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटनेच्या मध्यवर्ती जिल्हा संघाच्या अध्यक्षपदावर ते विराजमान झाले. त्यांना 2014मध्ये महाड पोलादपूर मतदारसंघातून पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीच्या संचालक पदावरही ते निवडून आले. तसंच 2022च्या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून संपूर्ण पॅनल निवडून आलं आणि पहिला चेअरमन होण्याचा मान त्यांना मिळाला. शिक्षकांच्या प्रश्नासाठी आणि अडचणी सोडवण्यासाठी सतत 24 तास झटणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. ते सध्या ज्या शाळेवर कार्यरत आहेत ती रानवडी बुद्रुक शाळा तालुक्यातील एक आदर्श शाळा म्हणूनही सर्वांना परिचित आहे. शाळेला मागील वर्षी ग्रामीण गुणवत्ता आदर्श शाळेचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालं असून चालू वर्षीसुद्धा शाळेला परसबाग स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळाला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत शाळेत तालुक्यातून तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे. त्यांच्या कार्याची दखल म्हणून आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीनं राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. पुरस्कार जाहीर झाल्यापासून त्यांच्यावर शिक्षण, कला, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय.